तर पाकिस्तानच्या खोटारडेपणाचा बुरखा त्यांच्याच देशात फाडला गेलाय. बलोच लिबरेशन आर्मीनं जारी केलेल्या निवेदनातनं पाकिस्तानचा ढोंगीपणा उघड झालाय. जाफर एक्सप्रेस हायजॅक प्रकरणी सगळ्या ओलिसांची सुटका केल्याचा, बंडखोरांना ठार मारल्याचा पाकिस्तानचा दावाच सपशेल खोटा ठरलाय. नेमकं असं काय घडलं? पाकिस्तानचा दावा खरा की बीएलएचा? बघूया रिपोर्ट.
पाकिस्तानमध्ये अकरा मार्च रोजी क्वेट्टाहून पेशावरकडे जाणारी जाफर एक्सप्रेस हायजॅक झाली. त्यात शंभरहून अधिक प्रवासी ओलीस ठेवले गेले. अपहरणकर्ते बलोच लिबरेशन आर्मीनं यात पाकिस्तानी सुरक्षा रक्षकांना ठार केलं. त्यानंतर पाकिस्तानी सैन्यानं रेस्क्यू ऑपरेशन राबवलं. या रेस्क्यू ऑपरेशनची माहिती म्हणजे केवळ माहितीच पाकिस्तानी सरकारनं जारी केली. जाफर एक्सप्रेसला सोडवण्यासाठीचं ऑपरेशन तीस तास चाललं. सैन्यानं तेहतीस बंडखोरांना ठार केलं. एकवीस प्रवासी आधीच ठार झाले होते. सैन्याचे चार जवान शहीद झाले. प्रवाशांना मानवी सुरक्षा कवच म्हणून बंडखोरांनी वापरलं असा दावा पाकिस्तानी सरकारनं केला. तसंच या प्रकारासाठी पाकिस्ताननं अफगाणिस्तानला दोषी ठरवलं. अफगाणिस्ताननं बंडखोरांना त्यांच्या भूमीचा वापर करू देऊ नये असा इशाराही पाकिस्ताननं देऊन टाकला. पाकिस्तानी गुप्तचर विभागानं दिलेल्या माहितीनुसार अफगाणिस्ताननंच या कटाला पैसा पुरवला असाही आरोप होतोय. इतकंच नाही तर या ऑपरेशनसाठी भारतानेही पैसा पुरवल्याचा बिनबुडाचा आरोपही पाकिस्ताननं करून टाकला. हे झालं या अपहरण नाट्याचं पाकिस्तानी सरकारचं व्हर्जन. मात्र बलोच लिबरेशन आर्मीनं एक निवेदन जारी केलं आणि हे व्हर्जन आभासी होतं की काय असा सवाल उपस्थित झाला, कारण यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पाकिस्तानी सैन्याला अल्टिमेटम देऊनही त्यांनी ते पाळलं नाही. आम्ही पाकिस्तानला अठ्ठेचाळीस तासांची मुदत दिली होती. त्यांना त्यांच्या जवानांचे प्राण वाचवण्याची आम्ही संधी दिली होती. मात्र पाकिस्तानचा पारंपरिक हट्टीपणा आणि लष्करी अहंकार आड आला. त्यांनी या प्रसंगाचं गांभीर्य ओळखलं नाही. त्यांनी वाटाघाटी टाळत वास्तवाकडे दुर्लक्ष केलं. त्यांच्या हट्टीपणामुळेच आम्हाला सर्व दोनशे चौदा ओलिसांना फाशी द्यावी लागली आहे. थोडक्यात पाकिस्ताननं हे प्रकरण योग्य पद्धतीनं हाताळलं नाही आणि आपल्याच दोनशे चौदा जवानांचे प्राण गमावले. बीएलएनं या ऑपरेशनला दाराए बोलान युद्ध असं नाव दिलंय. तसंच अपहरणादरम्यान नेमकं काय झालं याची माहितीही या निवेदनाद्वारे जारी केली आहे. बंडखोरांनी ओलिसांना आणि पाकिस्तानी राज्य सैनिकांनाही ठार मारलं, तसंच नंतर स्वतःलाही ठार केलं. ते शहीद झाले असा दावा बीएलएनं केलाय. या युद्धात पाकिस्तानी एस एस जी कमांडोंची झरार कंपनीनं आमच्या फियादींना घेरलं, त्यांच्यावर जोरदार हल्ला केला. ही लढाई अनेक तास चालली. त्यात कमांडोंनाही नुकसान सहन करावं लागलं. अपहरणकर्त्यांनाही मृत्यूदंड दिला. फिदाईन शेवटपर्यंत लढले आणि स्वतःवर गोळी झाडून ते शहीद झाले. लढाईचं हे वर्णन करताना बीएलएनं पाकिस्तानवर मोठा आरोप केलाय. मृत बंडखोरांचे मृतदेह ताब्यात घेऊन ते जगाला दाखवत पाकिस्तानी सरकार स्वतःचं अपयश लपवते. ज्या ओलिसांना सोडवल्याचा दावा पाकिस्ताननं केलाय त्या ओलिसांना आम्ही वाटाघाटींचा प्रयत्न म्हणून कायद्यानुसार आधीच सोडलं होतं असाही दावा बीएलएनं केलाय.
हे सारं निवेदन समोर आल्यानंतर आता पाकिस्तानवर तोंड लपवण्याची वेळ आली आहे. कारण ट्रेनला कमांडोंनी घेराव घातल्याचा, हवेतून हेलिकॉप्टरनं कारवाई सुरू असल्याचा व्हिडिओ तर जगासमोर आणला, मात्र त्यानंतर त्यांनी केलेल्या कोणत्याही कारवाईचा पुरावा पाकिस्ताननं दिला नाही.
नाट्याच्या संबंधात पाकिस्तानच्या लष्करानं त्याचबरोबर बीएलएनं दावे प्रतिदावे केलेले आहेत आणि खरं म्हटलं तर या दोघांपैकी कोणीही जे आहे त्यांच्या दाव्यांची सत्यता पडताळून पाहण्यासाठी कुठलं प्रूफ त्या ठिकाणी दिलेलं नाही. पण तरी सुद्धा पाकिस्तानच्या लष्करानं काही तासातच जो दावा केला होता की हे ऑपरेशन ओव्हर झालेलं आहे आणि बीएलएच्या सगळ्याच्या सगळ्या अतिरेक्यांना आम्ही ठार मारलेलं आहे आणि सगळ्या होस्टेजेसला आम्ही फ्री केलेलं आहे, हे फक्त स्टेटमेंट I S P R न त्या ठिकाणी दिलं, पण कुठलंही प्रूफ दिलं नाही. आणि पाकिस्तानच्या लष्कराचा दावा खोटा असण्याची शक्यता ही जास्त त्या ठिकाणी आहे, कारण आतापर्यंतचा पाकिस्तानच्या लष्कराचा इतिहास जर पाहिला तर ते खोटारडेपणामध्ये जे आहेत एकदम पटाईत आहेत.
बरं, हे सगळं कारस्थान भारत आणि अफगाणिस्तानचंच असल्याचं सांगत पाकिस्ताननं स्वतःवरची जबाबदारी साफ झटकली आहे.
म्हणून या नामुष्कीमधून बाहेर निघण्याचा सर्वात सिम्पलेस्ट वे म्हणजे सॉफ्ट टार्गेट भारत, भारतावर आणि त्याचबरोबर अफगाणिस्तान स्थित टीटीपीवर आरोप करणं आणि म्हणणं की भारतामधल्या रॉचाच, रिसर्च अँड अनालिसिस विंगचा, या संस्थेचाच जो आहे आमच्या पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानमधल्या संस्थांना एक प्रकारे स्पॉन्सर करण्याला, त्या ठिकाणी दहशतवादाला खतपाणी घालण्याला महत्वाचा हात आहे, अशा प्रकारचा आरोप हा पाकिस्तानच्या लष्करानं, पाकिस्तानच्या सरकारनं केलेला आहे. पण ऍब्सोल्युटली त्या ठिकाणी काही तथ्य नाही.
बलोचिस्तानच्या नेत्यांना पाकिस्तानी तुरुंगात डांबलंय आणि त्यांना सोडवण्यात यावं यासाठी हा ट्रेन हायजॅकचा ड्रामा रंगला होता. मात्र अपहरणकर्त्यांशी पाकिस्ताननं खरंच बोलणी केली का, की थेट रेस्क्यू ऑपरेशन राबवून सगळ्यांचा जीव संकटात टाकला, असा प्रश्न उपस्थित होतो. बलोचिस्तानचा हा लढा तसा जुनाच आहे, अगदी भारत Pakistan फाळणीपासूनचा. भारत Pakistan फाळणीपासूनच स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी होतीये. बलोच समाजाचा पाकिस्तानात समाविष्ट होण्यास विरोध होता. जबरदस्तीनं आपल्याला पाकिस्तानमध्ये समाविष्ट केल्याचा बलोचिस्तानचा आरोप आहे. वेगवेगळ्या अनेक बलोच संघटना सध्या कार्यरत आहेत. त्यापैकीच बलोच लिबरेशन आर्मी ही सर्वात मजबूत संघटना आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकात तिची स्थापना झाली. बलोचिस्तान लिबरेशन आर्मीला दोन हजार सातमध्ये दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलं. बलोचिस्तानची Pakistan चीन करारातून सुटका करण्याचं बीएलएचं ध्येय आहे. बलुचिस्तानच्या खनिजांवर चीनचं लक्ष आहे. बलोचिस्तानमध्ये तांबं, सोनं, कोळसा, युरेनियमचा साठा आहे. यात चाळीस कोटी टन सोनं आहे. खनिजांचा हा खजिना Pakistan चीनला देऊ पाहत असल्याचा बलोचिस्तानचा आरोप आहे. त्यामुळेच पाकिस्तानसह चीनवरही बलोचिस्तानच्या नागरिकांचा रोष आहे. त्यामुळे बीएलए सारख्या संघटना पाकिस्तानसह चीनलाही लक्ष्य करत आहेत. तर चीनकडून मिळणारं आर्थिक लष्करी साह्य वाचवायचं असेल तर बलोचिस्तानची गळचेपी इतका सहज मार्ग आतापर्यंत पाकिस्ताननं अवलंबलाय. बलोच संघटनांच्या सदस्यांना अटक करणं, त्यांना गायब करणं अशा उद्योगांमधूनच Pakistan चीनला सुरक्षेची हमी देण्याचा प्रयत्न करत आलाय. मात्र आताच्या या ट्रेन हायजॅक प्रकरणात दावे प्रतिदावे पाहता बलोच आणि Pakistan सरकारच्या या लढ्यात नाहक दोनशे चौदा जणांचा जीव गेला असंच म्हणावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.